हाय एव्हरीवन, कशा आहात सर्वजण? I hope चांगले असाल. माझ्या Arati 7YT या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे. तर पहिले तर तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही चाललो आहे शेतामध्ये वाढदिवस साजरा करायला. तर हा Video मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर Video पूर्ण बघसाल. चला मग जाऊया. सक्षम आणि सक्षमचे पप्पा झाले आहेत रेडी. चलो. तर आम्ही चाललो आहे नागझरीला, आमच्या शेतामध्ये चाललो आहे वाढदिवस साजरा करण्यासाठी. तर माझ्या बहिणीला पण नेणार आहोत. हे आहे आमचं शेगाव. खूप गर्दी असते आमच्या शेगावमध्ये. आज माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे, तर सर्वजण तिला विश करा. Happy birthday to you.
Thank you.
<laughs> गुलाबचं फुल, तिला मी गुलाबचं फुल आणलं शेगाववरून. <laughs> बार बार ये दिल आए, बार बार ये दिल गाए, तुम जिओ हजारो. Happy birthday to you.
Thank you.
Party करायला चाललोय आम्ही शेतामध्ये. हे बघा, पुढे गेलेले आहेत हे सामान घेऊन. चिकन पार्टी होणार आहे, चिकन पार्टी.
मावशी,
वाघ. आमच्या वावराच्या इकडचा रस्ता आहे हा. आम्ही चाललो आहे वावरामध्ये. नदी दाखवणार आहोत तुम्हाला. चला फटफट. ही नदी आहे आमच्या वावराच्या इथली, लागून येथे हा रस्ता आहे वावरात जाण्यासाठी.
हाय.
हाय, जय भीम.
ओहो, पक्षी आहे.
जय भीम आयु, जय भीम.
जय भीम.
चलो पार्टी करने.
चलो पार्टी करने.
आरामशीर जा रे.
मावशी, ते ये दूर.
चला मग जाऊया.
आपल्याला जावं लागते दूर.
नदीला लागून आहे शेत. शेत आहे ते नदीच्या काठी.
नदीच्या
गहू लावलेला आहे यांनी.
वरती गाड्याच्या
घे. हे बघा तुरीच्या शेंगा. हे बघा हरण कशी पडते. हरणचं पिल्लू. माझ्या बहिणीचा मुलगा इंधन पण घेत आहे शेतामध्ये. एवढा काळजीचा आहे. आम्हाला आठवण होती पण त्याला आठवण राहिली. तसे शेतामध्ये आहे म्हणा. हा पाणी आहे का?
अरे इकडून यायला लागणार बा. चाल तिकडूनच.
गाडी नाही निघून राहिली म्हणते मग ओले होईल पुढे.
सामान आमचा आणि सक्षमचा.
चाल ना तरी चाल ना.
हे बघा आमचं शेत आहे. कांदा लावलेला आहे आमच्या शेतामध्ये.
कांदा नाही मावशी, तो गहू आहे.
अरे कांदाच आहे. Happy birthday to you.
Happy birthday. माझ्या बहिणीचा
दीदीचा बर्थडे आहे तर आज खूप खुश आहोत आम्ही. <laughs> शेतामध्ये पार्टी करायला आलो आहोत. <laughs> हे बघा आमच्या शेतामध्ये कसे रामफळ लागलेले आहेत. बापरे खूप लागलेले आहेत.
कच्चे असतील ते, चांगले नाही लागत.
कच्चे आहेत ते आता शिक चांगले नाही लागत ते. राहू द्या. आरामशीर जा, आरामशीर. माझ्या बहिणीचा केक, माझ्या बहिणीच्या बर्थडेचा केक कापत आहे आम्ही आता. बघा कशी हालत झाली केकची, पूर्ण नाव मोडून गेलं. चला आता पहिले केक कापून घेऊया, नाही तर पिघलून जाईल.
मावशी मांगे, आई मांगे. आई मांगे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Poojabai. Happy birthday to you. कोण आहे? हाय. गोरा गोरा.
हा, आपण
हा, कापूया आता. आता बार बार दिल गया. हा. बार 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 दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday To you.
Happy birthday to you.
Happy birthday dear Pujabai, happy birthday to you.
Happy birthday to you Poojabai. Happy birthday to you.
पिघलला तो सरा.
हा खाय.
कापे काय तो
पिघलला ना उन्हानं झालं.
त्यांनाच का?
Happy birthday.
हात नको घालू अरे. काय दूस काय दूस
खाना.
हात नाही घालत तसं तसं नका बोलू.
हात नको घालू तिला. उचा.
उलचा उलचा खायला नाही सक्षम. सक्षम काय
ये
घ्या रे. आमची प्रिन्स
नाही नव्हतं थोडी पाय.
दादू खाता ये.
आयु, तुला पाहिजे हे?
हो दे दे ना.
काय
त्याचं काम झालं ना आता.
घ्या, कोणाला पाहिजे?
मला पाहिजे मला.
केस कर बंद. बरोबर.
घे दादू. फुल सक्षू.
ये.
घ्या तुला.
ते झालं हो ते. मावशी बोलते तुकडे तुकडे कर. अरे सर.
शेत आहे, गहू लावलेला आहे आम्ही.
कुत्रे मस्त येते.
हे आमची विहीर आहे. आयुचे पप्पा पाणी काढत आहे. Very good.
मी बी येतो.
नाही नाही आयु, इकडे हे बाळा.
थांबा. या दूध या लवकर.
मला वर पावड्या
हा हा तिकडे नाही बापा.
मला वर पावड्या.
चल, तुम्ही केक खाल्ला ना आता?
हात धुवा लवकर, जल्दी जल्दी.
पप्पा, मला एकदा देखायचं आहे.
संभार लावलेला आहे आम्ही.
सक्षम.
झालं का भाऊ? काढलं का पाणी?
हो, पहिले हे घ्या.
मला त्याच्यात पाहिजे. पावड्या.
खोपा पण आहे.
झूम करतो.
थांब ना, हात
बघा आमच्या विहिरीमधलं पाणी.
मला वर पाहिजे ना.
हे बोल.
खूप जुनी विहीर आहे ही, आता बांधकाम केलेलं आहे.